ऐक ऐक ह्यांना घातलं बरं का नाही. हिला काबरी आहे एक, हिला आणि सीताला व्यसन घातले. एकदम बघा छोटाला व्यसनी घातल्यात. लय ॲग्रेसिव्ह गाया, माणसाला पण मारतात आणि जनावराला पण मारतात. माणसाला म्हणजे पप्पाला काहीच करत नाहीत, पण नवीन कोणी आलं ना जवळ येऊन देत नाहीत नवीन माणसाला. पप्पाला काय नाहीत करत, पण मला तर मारतात ना, तर त्याच्यामुळे कधी सुटल्या वगैरे किंवा दुसऱ्या जनावराला मारलं ना तर वेसणी म्हणजे आत्ताच वेसणीला बांधायचे नाहीत, फक्त घालून ठेवल्यात. मग त्यांना सवय झाली ना थोडी मोठी व्यसन घालायची, मग नंतर वेसणीला लावायच्या. कधी सुटल्या वगैरे ना तर ही काबरी गौरांगला लय मारी ती. तिकडं गौरांग आहे ना जरा शांत आहे, तर ही काबरी त्याला गौरांगला मारी ती, म्हणजे त्या मोठ्या बैलाला गिरमधल्या. काल तिकडे नेले होते ना लय ओढाओढी करत होत्या आणि गौरांगला मारत होती ही पांढरीवाली, तर त्याच्यामुळं <clears throat> त्यांना वेसणी घातल्यात बारकाल्या.
चल का.
झालं हिचं काम, जे एवढं काय हार्ड काम नाही. त्या बघा ह्याच्या नाकात कशी बारकी अशी बारीक व्यसन घातली आणि वेसणीला बांधल्या नाहीत.
हा बरी का.
आता नंतर सवय लागल्या वेसणीला बांधायच्या, पण जनावराला लय म्हणजे लय मारतात. काल आपण तिकडे नेले होते ना तर मोकळा सोडलं होतं ना, तर त्यावेळेस बघितलं की कंट्रोल होत नाहीत. आणि कधी सुटल्या वगैरे पप्पा नसले ना तर मग धरायला होतं, त्याच्यामुळं तर घाबरते.
सीता
बघा असा अंगाला हात लावू देत नाही त्या,
सीता आता काय नाही करीत, ती काय करीत नाही. सीता
कसं बळच हात लावावा लागतो अंगाला. तसं आपल्या घरच्या जुन्या काय आहेत ना तर त्या सगळ्या अंगाला हात लावून देतात, घाबरत नाहीत, मारत नाहीत, काय नाहीत, गरीब आहेत.
हा, आता झाली गरीब ती.
पण ह्या पण अशी सवय लागली ना एक पाच सहा महिन्यात येतील आपल्या हातावर
सीता नाही लय थोडी ती वडा.
ना. ती ही लय वडी ती बाबा लय बेजार करते सीधा. नाही तर बाकी ह्या बैलाला नंतर घालायची व्यसन, ह्या शांत आहे, ह्याला काही गरज नाही व्यसनीची. ते दोन पिल्ले त्यांना तर काहीच गरज नाही, आणि ह्या बैलाला बी नाही गरज सध्याला तर व्यसनीची. हे कसं माणसाच्या मागं चालतात लगेच, हे बैल माणसाच्या मागं चालतात, इकडं तिकडं ओढत नाहीत, मारत नाहीत कोणाला.
मारतो पकड हे
तसे गाया जरा ॲग्रेसिव्ह आहेत मोठ्या.
हे गौरांग तर सगळ्यात गरीब आहे बिचारा. लय गरीब तू, लय भारी गौरा होणार.
चला आयडू, चला आज बी जनावर चारायला बांधलेत.
घेतले का? मार मारतो कुठे?
इकडं गंगाय, ते पलीकडं राणी देवशिनी वृंदा, सगळेच आणलेत गावरांमधले. तिकडं शुभश्री नेली, पलीकडं नवे जनावर पलीकडे आहेत.
हे इकडं नवीन जनावरं बांधलेत. ह्याच्यातली ही सीता आहे ना, ही कालच्या जागा बांधली. ही लय ओढाओढ करते, हिला चांगल्या निबार झाडाला बांधावं लागतं. ही तांबडी काय ना आत्ता झाडाच्या बाजूला गेली ना तर तिला लय निबार झाडाला बांधावं लागतं. त्याच्यामुळे तिला काल सकाळी बांधलं होतं ना, त्याच ह्या लिंबा झाडाला बांधले. बाकी ती पांढरी बी तेवढीच कडू आहे, पण जरा आहे शांत म्हणून तिकडं बांधली रानात झाडाला. पण ही लय कडू आहे, ही लय ओढती, कंट्रोलच होत नाही. मग बाकी तिकडं त्याच्यातला एक बैल आहे, बाकीचे तिकडं खाली गेलेत जनावर. पप्पा बांधते ना त्यांना. आज बटाटे भिजवायचे चालू आहेत. काल लाईटीचा प्रॉब्लेम निघला निघला नाही, सोलार जोडलं नाही. आज लाईट आल्यापासून पलीकडच्या कडीपासून बा बटाटे तोवर भिजत आलेत. दोन दोन लाईनवर पाणी सोडलेलं आहे. म्हणजे कसं आहे, उभा राहून जर दारे धरले ना तर एका एका लाईनवर सोडायचं, म्हणजे एक एक लाईन सोडायची. पण असं कसं दोन लाईनवर पाणी लावायचं, थोडं वेळ घरी बसायचं, दुसरे काम बघायचे, मग परत यायचं. मग जरा स्लोली आणि जास्त मु पाणी मुरत मुरत स्लोली भिजत जातं. एका सर्व म्हणलं ना तर पटकन भिजायचं होतं. पण इथं थांबावंच लागतं मग कंटिन्यू एका सर्व पाणी लावलं तर. दोनवर कसं आता अंदाजा लक्षात येतो, ह्या दोन जर समजा वीस मिनटं लागले ना कडीला जायला, तर मग परत त्या दोनवर पाणी लावायचं आणि पाणी लावून परत घरी जायचं आणि वीस मिनिटांनीच परत यायचं. तर असं अशा टायमिंगनी ह्याचं पाणी चालू आहे. पण दाऱ्या मी नाही, भैया दाऱ्यावर आहे, तो पाणी लावून गेलाय कुठेतरी, येईन त्याच्या अंदाजाने. त्याला अंदाज आलेला आहे किती वेळात पाणी कडीला जातं ते. मग त्या अंदाजाने तो परत येतो आणि मग पाणी बदलतो, पुढच्या सरीत लावतो. मला आज हौद धुवायचा होता, पण आपल्याकडे पाहुणे आलेत ना, तर त्याच्यामुळे आज हौद धुवायचं कॅन्सल केलं. नाहीतर मला काय करायचं होतं, हेच पाणी हौदात लावायचं होतं आणि मग हौदातलं खालचं आउटलेट आहे ना, तर तो आउटलेट इकडं काढायचा होता. म्हणजे इकडं बटाटे भिजवले असते त्या पाण्याने आणि मग हौद धुवून घेतला असता. पण पाहुणे आलेत ना, तर त्याच्यामुळं राडा नको. हौद धुवायचं म्हणजे एक तास तर जातोच. मग त्याच्यामुळं नंतर कधी धुवू हौद. नाही तर आज लय भारी होतं की पाणी इथं चालू आहे, तर त्याच्यामुळं हौदातलं पाणी वायाला गेलं नसतं आणि हौद बी भरून झाला असता धुवून भरून. आणि मोत्या इकडं झोपलाय बटाट्यात. ते आता घरी येऊन खाऊन आलाय ना, तर इथं कसं त्याला गार वाटतं, खाली थोडं माती उकरतो तो आणि गार करतो आणि झोपतो इथं. ते नुकसान बी केलंय थोडं, पण काय आता डुकरं बी करतायत नुकसान, त्याच्यामुळे आता त्याला एकट्यालाच काय बोलू. आता हौद नंतरच धुवू, पण आता आपण हौद भरून घेतो. आणि बघा आता हौद भरताना जे पाणी खाली जाते ना, बुडबुडे खाली जाते ना, तर त्याच्यामुळं ऑक्सिजन तर मिसळतोय ह्याच्यात असं मला वाटतंय. कारण की हरण्याचं वगैरे तोंड पुरत नाही ना पाणी खाली गेल्यावर, त्याच्यामुळे आपण हौद भरतोय. पण मी उद्या नाही तर परवा हौद धुणारच आहे, कारण की लय घाण झालंय, शेवाळे झाले. आणि पप्पा तिकडं दारे बघतायत लास्टला खाली की पाणी गेलंय का व्यवस्थित.
इकडं सगळा गोटा खाली, जरशा सुद्धा बाहेर बांधल्यात. गवताची बैलगाडी तशीच भरू नये, कुट्टीच केली नाही गवताची. सगळा गोटा खाली, फक्त हे दोन पिल्ले जागेवर आहेत. त्यातला हरण्याला बांधलं नाही तिकडं, पण राहू द्या. आणि हे पिल्लं तर हे तर काय खात नाही, त्याच्या ऊन आले तर त्याला त्याच्या जागेवर बांधतो थोड्या वेळाने. पण त्याला सोबत होता ना हरण्या, आणि हरण्याला टाकतो इथलं गवत आपलं. चल इकडून हट, हरण्या सरक, हरण्या हो माग, चल खा. उठलं काय? चल इकडे ये. आता ते काहीच नाही बरं का करत. तर इकडं आता ते इकडं मोकळं आहे ना, काहीच करत नाही, म्हणजे मोकळं फिरतंय. आता मला त्याला त्याच्या जागेवर न्यायचं आहे. तर जागे म्हणलं ना येत नाही ते. इथवर जिथवर हरण्या बांधल्या ना तिथवरच मागं येतं, मग नंतर लय ओढतात. तर बघ, चल इकडे, इकडे चल चल चल. हम्म. बघ आता त्याला कळलं ना की बांधायला चालू आहे, चलतच नाही लवकर, असं करतं मागं थांबतं, बळच बळच येतं. त्याच्यामुळे मी ह्याला उचलून आणत असतो की असं पाय बरोबर ते तिरके करतं, त्याला बळच न्यावं लागतं त्या जागेवर. बघा एक पाऊल बी मनाने पुढं टाकत नाही, उलट मागं सरकणार पण पुढं नाही येणार. तर थोडा वेळ तिथंच थांबणार. बघा तिकडं जायचं म्हणते, पण इकडं ओढलं ना लगेच कसं करते. तर इकडं आलोय बैलांच्या जागा बदलायला. सकाळी बांधले होते, दुपारी जागा बदलायची लक्षात नाही, त्यामुळे आता पाणी पिते नाही पिते सांगता येत नाही, उपाशीच आहेत. तर जागा बदलून बांधतो बैलाला. तर जागा बदलल्या दोघांच्या पण. आता पावणे सहा वाजलेत. आज जनावर न्यायला उशीर झाला. काल ह्या टायमाला फक्त राणी आणि शुभश्री राहिल्या होत्या. आज फक्त बैल घरी नेलेत. आत्ता जनावर न्यायला सुरुवात करायची. तर आता जनावर नेतो एक एक करून. पलीकड तिकडं गंगा आहे, गंगाच्या पलीकड वृंदा बी, तिकडंच गंगाकडं वृंदा आहे. बाकी ते नवे गौरांगण ते पलीकड ती राणी दिसती ना, ते राणी बांधली त्या शेतात खाली त्या बाबळीच्या झाडाकडं. तर सगळे न्यावं लागते ना, आज उशीर झालाय.
आता लय रे तीन चार दिवसातून ह्याला दूध पाजायला लागलोय, नाही तर तीन चार दिवस पप्पाच दूध पाजत होते. म्हणजे दूध पण पप्पाच काढायचे. माझ्या थोडं बोटाला लागलं होतं इथं नेपेर कापताना, <clears throat> थोडं पानाने बोटच कापलं इथं इथे थोडंसं. आता ठीक झालंय. हम्म. आपल्या घराचं मागचं गेट आहे ना, तर त्या बाजूने मोता बसलेला असतो वाळूवर. वाळू करतो, थोडं उबदार बनवतो आणि त्याच्यात बसतो. आणि बाकी पिल्लू इकडं त्याच्या आईपाशी बसले. हरण्याला त्याच्या जागेवर बांधलंय त्या इकडे. आता पौर्णिमा आहे, एक उद्या परवा पौर्णिमा आहे, तर पूर्ण चंद्रप्रकाश आहे. म्हणजे फोनमध्ये नाही दिसत, पण असं समोर चंद्रप्रकाश आहे. लाईटीची तर गरज नाही बाहेर. आणि तशी आपली लाईट बी गेली. इकडं खेड्यात प्रॉब्लेम असतात. मी आज झोपायला इकडं बाहेर आहे, बाहेर झोपणार आहे मी. इथं पिल्लं बांधायचं इथं थोड्या वेळाने. मी फोन बघणार आहे ना, तोपर्यंत पिल्ल्याला तिकडं आईपाशी राहून देतो. मग झोपायच्या टायमाला गाईला थोडंसं खायला टाकायचं, पिल्ल्याला तिथं त्याच्या जागे बांधायचं आणि मी इथं झोपणार. मला आहे ना जोपर्यंत थंडी सहन होती ना तशी मला थंडीची सवय आहे. पण कधी कधी जास्त पडली ना तर मग जातो घरात झोपायला, नाहीतर झोपायला मी नेहमी बाहेरच असतो. जरा म्हणजे कसं आपलं एकदा आलं निवांत झोपलं की सकाळपर्यंत काय टेन्शन नाही. आणि मोकळ्या वातावरणाची सवय मला, असं बरं आहे. आणि सगळं उजेडच आहे आता. चंद्र बघा किती फुल आहे ना, फुल चंद्र आहे. तर सगळा म्हणजे सवय मला, उजेडाची गरज नाही काय नाही. घरात सगळा अंधार आहे, आपल्या घरातली लाईट गेलेली सगळी. आणि कसं बाहेर झोपल्यामुळं ना थोडे जनावरांना थोडी सिक्युरिटी पण भेटते. कारण की असे प्रकरण होतात खेड्यात की जनावरं चोरीला जातात. पण आपले तर सगळे गावरान जनावर आहेत, जवळ कोणाला येऊन देणारच नाहीत. आणि मोठे तर जनावरं जवळ येऊन देत नाहीत. आणि चिल्ले पिल्ले मोर गेले आहेत, कोणी कंट्रोलच होत नाही नवीन माणसाला. सगळे नवीन माणसाला घाबरतात. आणि एक जण बाहेर गेला की बाकीचे सगळे ओरडतात आपले जनावरं. म्हणजे गावरान जनावरं लय हुशार आहेत आपले, त्याच्यामुळे तसं काही काळजी करायची गरजच नाही. पण तरी पण आपले एक झोपतो बाहेर, म्हणजे बरं पण वाटतं बाहेर. आता पिल्ल्याला मी घेऊन जाणार आहे.
तर त्याला बांधून ठेवावं लागतं. त्याने सारखं झोपलेलंच असतं. चल, तर पिल्ल्याला आणले त्याच्या जागेवर. आत्ता बसल ते एक दोन चार मिनिटात बसन. गायपाशी पण बसलेलंच होतं आणि आता इथं पण बसन थोड्या वेळात.
लोरी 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 चंदनिया छुप जाना रे. लोरी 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 लोरी.